बघा, जे काय त्यांनी प्रारूप प्रभाग या ठिकाणी जे रचना बनवलेली आहे ती टोटली चुकीची आहे, सगळ्या ठिकाणी केलेली आहे आणि जाणून बुजून अशा पद्धतीने केलेले आहे जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी. सर्वात महत्त्वाचा आमचा मुद्दा होता की आरोली प्रभाग जो आहे, प्रशासकीय प्रभाग आरोली आहे आणि त्याच्यातला RTA जो विभाग आहे आमचा, जो आरोली प्रभाग प्रशासकीय याच्यामध्ये येतो आहे, तो सरळ उचलून घणसोली प्रशासकीय नोटमध्ये टाकलेला आहे. तर नियमामध्ये असं नसतं आहे, कारण सुरुवातीपासून गेली नगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून जे RTAची लोकं प्रशासकीय विभाग म्हणून आरोलीला वार्डमध्ये येत आहेत, त्यांच्या पाण्याची बिलं, त्यांच्या प्रॉपर्टी टॅक्स, त्यांना जे आणखी काय जर सुविधा लागत असतील त्या त्याच्या पलीकडे एखाद्या त्या आरोली वार्डमध्ये एखाद्याचं कोणाचं निधन झालं किंवा एखादा मुलगा जन्माला आला तर त्याचं जन्ममृत्यूचा दाखला हा आरोली नोटमध्येच मिळेल, तो घणसोलीला कसं जाईल? आणि तो तेवढा भाग जो उचलला तो टोटल 3 किलोमीटरपर्यंत त्या ठिकाणी जॉईन केलेला आहे, म्हणजे शेतकरी शिक्षण संस्थेच्या हायस्कूल तिथपर्यंत जॉईन केलेला आहे. तर आम्ही नियमाप्रमाणे त्यांना सांगितलेलं आहे की साहेब, जी तुम्ही लोकसंख्या दिलेली आहे 40चा टार्गेट पाहिजे, 40,000चा, त्याच्यामध्ये 5% 10% कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर तिथे जलग लिहून आम्ही सगळ्यांना सांगितलं की 8A जो विभाग आहे तो प्रभाग क्रमांक 5मध्ये टाकावा आणि सेक्टर 5चा जो भाग आहे, जो मेन रोड आहे, कधीही तोडताना मेन रोड तोडतायत, हायवे एक रोड आहे तो हायवे रोडच्या इथून सरळ न घेता अंडरपासच्या इथून आतून घेतलेला आहे आणि आतून घेऊन तो प्रभाग रचना अशी केली की रेल्वे ट्रॅकवरून एक म्हणजे मेन ठाणा बेलापूर रोडला जायचं आहे, म्हणजे ही जी रचना केलेली आहे. तर आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की सेक्टर 5 जो आहे तो पूर्ण कधी पण जो एक्सप्रेस हायवे असेल किंवा 35 मीटर वाईड तर डिवायडरकडून एका वार्डात जातो, डिवायडरच्या दुसऱ्या बाजूने सेक्टर 6-7 त्या बाजूला जातो. पण यांनी तसं न करता सेक्टर 5पर्यंत एक तो डिवायडरपर्यंत मेन रोडला न ठेवता आतल्या रोडवरून कापला आणि बराबर पुन्हा सेक्टर 16-17 आला तो पुन्हा हायवेला आणलेला आहे. तर असं न करता जर सरळ केलं असतं तर सेक्टर 5, 16, 17 ते एकत्र आला असता. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की तो सेक्टर 8 एचा भाग या बाजूला घ्या, त्याची लोकसंख्या जी आहे ती मला वाटते 1800, 1600, 1800 आहे. आणि मग सेक्टर 5 पुन्हा तिकडे त्या प्रभाग क्रमांक 4ला जोडला तर त्याचीही तेवढी संख्या आहे. आणि मग त्याच्या पद्धतीने 41,000 आणि 42,000 होते. बऱ्याचशा ठिकाणी 45,000च्या वर काही जवळजवळ 7 प्रभाग असे 45-45 हजारचे आहेत, काही 4,000 44,300 आहे, अशा पद्धतीने असे 16 प्रभाग आहेत. तर आम्ही त्या ठिकाणी मागणी केली की हे जे चुकीचे प्रभाग आहे तुम्ही आम्हाला घणसोली प्रभाग रचनेमध्ये न करता तो 8A ward क्रमांक प्रभाग क्रमांक 5मध्ये घ्यावा आणि जो 5 सेक्टर 5चा जो भाग सरळ करून तो भाग प्रभाग क्रमांक 4मध्ये घ्यावा, अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी रिक्वेस्ट केलेली आहे.
सर, हा कुठेतरी राजकीय डाव?
100%. मी तर असं म्हणेल की तुम्ही रडल्यासारखं करा, मी मारल्यासारखं करतो. जे आतापर्यंत कालपर्यंत जे पेरलं तेच आता या निवडणुकाला उगवलेलं आहे. जिसके हात में लाठी उसी की भैंस अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि खास करून मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक ऐरोलीमध्ये 4 जण आहोत. त्याच विभागामध्ये अशा पद्धतीनं जे केलेलं आहे की जेणेकरून चुथाडा केलेला आहे, म्हणजे असं म्हणता येईल की हे नियमामध्ये न करता मनमर्जीप्रमाणे केलेलं आहे. तर टोटल आमचे 38 नगरसेवक होते गेल्या याच्यामध्ये 2015ला. त्याच्यातून आम्ही एक नेरुलमध्ये विशाल ससाने आणि ऐरोलीमध्ये आम्ही चेतन नाईक, करण मढवी, विनया मढवी आणि एमके मढवी आणि बरोबर आमचे जे आम्ही 4 जण आहोत जे ऐरोली विभागामध्ये, ते आमच्या त्याच विभागामध्ये अशा पद्धतीने 3-4 तुकडे करून टाकलेले आहेत. तर हे जाणून बुजून केलेलं आहे. काही हरकत नाही, भगवान के घर में देर है अंधेर नाही आहे आणि लढू आम्ही. पण जो आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ऐरोली प्रशासकीय विभाग जो सेक्टर 8 आहे तो घणसोली प्रशासकीय नोटमध्ये नाही टाकू शकत, कारण त्यांच्या सगळ्या नोंदी इकडे आहेत. तर तेवढा भाग आम्ही या ठिकाणी घ्यायला सांगितला आहे आणि तो जर या ठिकाणी घेतला गेला नाही आहे तर आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये जाणार. यस.